ज्येष्ठ मराठी आणि हिंदी चित्रपट अभिनेते अभिनय सम्राट अशोक सराफ यांना मानाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. सत्तावन्नवा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा संपन्न झाला. महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. वरळीतील N S C I dome मध्ये हा सोहळा उत्साहात पार पडला. यामध्ये महाराष्ट्र भूषण दोन हजार तेवीसचं वितरण करण्यात आलं. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीसह मराठी रंगभूमीवरील अतुलनीय योगदानाबद्दल या अभिनेत्याला राज्याच्या या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या पुरस्काराची घोषणा केली होती. अशोक सराफ यांची गणना मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज नेत्यांमध्ये केली जाते. अनेक मराठी चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनयाने विशेष स्थान मिळवलंय. काही काळापूर्वी प्रदर्शित झालेल्या रितेश देशमुखच्या वेड या चित्रपटातील त्यांच्या अभिनयाचे खूप कौतुक झालं. तरी सदर पुरस्कार स्वीकारताना अशोक सराफ यांनी महाराष्ट्र शासनाचे आभार मानले आहेत.